कर्जत कल्याण राज्यमार्गावर मोटरसायकल आणि टेम्पोमध्ये भीषण अपघात. पतीचा मृत्यू, पत्नी गंभीर जखमी, टेम्पो चालक फरार. कर्जत कल्याण राज्यमार्गावर आयसर टेम्पो आणि मोटरसायकलमध्ये भीषण अपघातात. यावेळी मोटरसायकलवरून प्रवास करणारे दाम्पत्य जबर जखमी झाले होते. मात्र उपचार दरम्यान पतीचा मृत्यू झाला तर पत्नी गंभीर जखमी झाली असून एकनाथ बबन शेंडे असे मयत व्यक्तीचे नाव समोर आले असून पत्नी जयश्री एकनाथ शेंडे यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नेरळजवळील बेकरेस असलपाडा गावातील राहणारे हे दाम्पत्य मोटरसायकलवरून नेरळच्या दिशेने येत असताना मागून भरधाव येणाऱ्या आयसर टेम्पोच्या चाकाखाली येऊन हा अपघात घडला. घटनास्थळी नेरळ पोलीस हजर झाली असून टेम्पो चालक वाहन सोडून फरार झाला आहे. 52 वर्षीय एकनाथ बबन शेंडे आणि पत्नी जयश्री एकनाथ शेंडे हे दाम्पत्य बाजार खरेदीसाठी म्हणून आपल्या गावातून नेरळ येथे मोटरसायकलवरून निघाले होते. एकीकडे पाऊस कोसळत असताना कर्जत दिशेकडून कल्याण दिशेने भरधाव निघालेला आयसर टेम्पो हा राज्यमार्गावरील टोकळी आंबिवली परिसरात दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास आला होता. मोटरसायकलमध्ये अपघात घडला. मोटरसायकल थेट टेम्पोच्या पुढच्या चाकाखाली जाऊन अडकली. अपघात एवढा भीषण होता की मोटरसायकलवरील दाम्पत्य रक्ताच्या धारोळ्यात रस्त्यावर पडले होते. पतीच्या डोक्याला तर महिलेच्या नाकातून व डोक्यातून रक्त स्राव होऊन रस्ता लालेलाल झाला होता. यावेळी नागरिकांच्या भीतीनेच टेम्पो चालक आपले वाहन सोडून घटनास्थळाहून फरार झाला. जखमींना स्थानिकांनी भिवपुरी येथील रायगड हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले असता येथील मोटरसायकल चालक एकनाथ बबन शेंडे याला उपस्थित डॉक्टरांनी मृत्यू घोषित केले. शिवाय पत्नी जयश्री एकनाथ शेंडे या जबर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी दाखल झाले असून फरार टेम्पो चालकाचा शोध घेत आहेत.